जरा जोरात टाळ्यांचा आवाज करा. 15 मध्ये 15च टाळ्या वाजल्या पाहिजे. फिर से एक साथ शुरू कर. स्टॉप. ठीक आहे.
आणि विद्यार्थ्यांचं आपल्या जागृती प्रशालेमार्फत हार्दिक हार्दिक स्वागत. व्यासपीठावर उपस्थित आमच्या संस्थेचे यांना विनंती करतो, आमच्या संस्थेचे ज्येष्ठ संचालक इंजिनियर किशोरनाथ हांजी साहेब यांचे या ठिकाणी. पक्षी ही सुस्वरे आळविती, अर्थातच वृक्ष संवर्धन ही आजच्या काळाची नितांत गरज आहे. सृष्टीचं संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जलसाठा वाढवण्यासाठी मदत करणारे हे वृक्ष आहे. पाण्याचे आणि वृक्षाचे संवर्धन करणे ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. सर्व मानव जाती.
मागच्या वर्षीपेक्षा ही संख्या 40नं जास्त आहे, लक्षात घ्या. म्हणजे आलेख हा चढता आहे. मागच्या वर्षी राष्ट्रीय शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थी 11 होते, यावर्षी
विष्णू धुंद्रे 178 पैकी 143 गुण मिळवून खुल्या प्रवेशा गवळी, मयुरी साळुंखे, अभिलाषा देसाई, अपूर्वा बागडी यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. तनिष्का गवळी तिचा सत्कार माननीय विकास यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय.
कुमारी मयुरी महादेव साळुखे, प्रज्वल पुजारी, प्रीती पटलकुडी, पूजा मुठे, श्रेया धडाम यापैकी 141 गुण मिळून खुल्या प्रवर्गातून राष्ट्रीय शिष्यवृत्तीधारक विद्यार्थिनी कुमारी धारक झालेला कुमार अभंग बाळासाहेब देसाई. पालकांनी कृपया. मी विकासांनाच विनंती करतोय यापुढे सत्कार जोरदार टाळ्या. आणि 99 गुण मिळवून या विद्यार्थ्यानं गोल्ड मेडल मिळवलेला आहे. त्याचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. कुमार वरद बाळकृष्ण कदम. त्यानंतर कुमारी रिशिता यशवंत पवार, इयत्ता आठवी, 100 पैकी 88 गुण मिळवून. यानंतर मी मनाली अरुण चौगुले, राजेश्विनी पाटील, श्रुती येसरे, श्रिया गावडे यांनी स्टेजवर थांबायचं आहे. 100 पैकी 88 गुण मिळवून देशामध्ये 37वा क्रमांक मिळवलेला आहे. त्यांचा अभिनंदन या ठिकाणी होतोय. यानंतर मी जोरदार टाळ्या वाजवून या विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी अभिनंदन करूया. कुमारी राजेश्विनी आनंद पाटील, 124वा क्रमांक, गोल्ड मेडल विनर. यानंतर कुमारी श्रुती प्रकाश येसरे, इयत्ता नववी, 100 पैकी 19, श्रुती प्रकाश येसरे. कुमारी श्रिया नंदकुमार गावडे सत्कार या ठिकाणी विकासाच्या शुभेच्छा होतोय. कुमार गणेश सोपान उपरवाड, NT प्रवर्गातून राष्ट्रीय शिष्यवृत्तीधारक आपल्या शुभहस्ते संपन्न व्हावे. टाळ्या वाजवून या विद्यार्थ्यांचं जोरदार असं अभिनंदन आपण करूया. कुमार प्रज्वल चंद्रया पूजा. मी बीएड कॉलेजचे प्राचार्य शिंदे सर यांना विनंती करतो की यानंतर BDS परीक्षेतील सत्कार आपण करावा. ST प्रवर्गातून जिल्ह्यामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे. याच्यासाठी जोरदार आपण टाळ्या वाजवून त्यांचा अभिनंदन. आणि या विद्यार्थिनीनं राष्ट्रीय शिष्यवृत्ती मिळवलेली आहे. हिचं देखील आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. या सर्व गोल्ड मेडलिस्ट विनर्स पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. कुमारी तेजश्री बाबूराव शिंदे. कुमारी तेजश्री बाबूराव शिंदे, इयत्ता नववी. कुमारी इयत्ता नववी, सिल्वर मेडल मिळवलेली विद्यार्थिनी. यानंतर यानंतर bronze medal winners Kumar Amey Mahesh Ghugare, इयत्ता सहावी. कुमार अथर्व महेश घुगरे यानं ब्रॉन्झ मेडल मिळवलेलं आहे. कुमार आदित्य गोविंद चव्हाण, कुमार आदित्य गोविंद चव्हाण.
काढलीस ना? दोन तीन काढायचं.
माननीय इयत्ता सहावी. कुमार कुमारी ज्ञानेश्वरी महादेव. कुमारी तनिष्का संजय गवळी, इयत्ता कुमारी तनिष्का संजय गवळी. कुमारी अमृता मोहन येसरे, पालकांनी पण स्टेज. संस्थेचे अध्यक्ष माननीय सतीश अण्णांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. कुमारी अनुष्का अण्णासो सुतार, इयत्ता सतीश अण्णांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. जोरदार टाळ्या वाजवून या विद्यार्थ्यांचा आपण पुन्हा एकदा अभिनंदन करणार आहोत.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर संभाजीराजे यांना वंदन करतो आणि या जागृती प्रशालेचे संस्थापक डॉक्टर स्वर्गीय डॉक्टर घाळी साहेब, त्यानंतर श्रीमती रत्नमाला घाळी साहेब व कित्तूरकर अण्णा, रावसाहेब कित्तूरकर अण्णा यांना अभिवंदन करून मंचावर उपस्थित असलेले प्रमुख अतिथीगण यांचे मी सहर्ष स्वागत करतो आणि उपस्थित पालकवर्गाच्या वतीने आणि माझ्या स्वतःच्या वतीने मी ह्या सर्व जागृती प्रशालेचे मी ऋणी आहोत आणि आम्हाला ह्या ऋण करून आमच्यावर एक चांगल्या प्रकारची एक जबाबदारी आणि पुढील भविष्यासाठी आम्हाला दिलेली आहे. मी या विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छितो की तुम्ही एक परीस मिळवलेला आहे. तुम्ही NMS म्हणजे NMS परीक्षा BDSमध्ये तुम्ही एक परीस प्राप्त केलेला आहे आणि या परिसाला प्राप्त करण्यासाठी तुम्हाला कष्टरूपी नावेचा आणि अथांग अशा सागरातून तुम्हाला प्रवास करायला लागलेला आहे. पण हा प्रवास तुम्ही खडतर प्रवास तुम्ही करत असताना तुम्हाला आणि हा प्रवासामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करून हा प्रवास तुम्हाला एकदम सोपा करण्याचे काम या शाळेच्या प्रशालेच्या सर्व शिक्षक वर्गाने केलेले आहे आणि त्यांच्या पाठीमागं खंबीर असलेले या शाळेचे मुख्याध्यापक चौगले सर यांचे सुद्धा मला तुमच्या आभार मानायचे आहे. या शाळेचं आणि माझं वैयक्तिक पूर्वीपासून
मी अशी कोणती स्कूल असेल तर ती फक्त आणि फक्त जागृती स्कूल.
प्रत्येक स्पर्धात्मक परीक्षा मुलांनी कसं राहायचं, कसं टिकायचं यासाठी जी काय प्रेरणा देणारी असेल ती फक्त आणि फक्त जागृती school. Thank you.
आमचे नुकतेच निवृत्त प्राचार्य बीएडचे शिंदे सर, उपमुख्याध्यापक सावंत सर, पर्यवेक्षक अनावरे सर, आमचा जागृतीचा तुम्हा मुलांना घडवणारा सर्व आमचा शिक्षक स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी यांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. प्रथम मी संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष आदरणीय डॉक्टर घाळीसाहेब असतील, रावसाहेबांना कित्तूरकरांना असतील आणि संस्थेच्या आमच्या मायमाऊली कैलासवासी रत्नमाला घाळेवहिनी या सर्वांना प्रथम अभिवादन करतो. आज एक लग्न समारंभासारखं वातावरण आहे. अतिशय पालक उत्साहामध्ये आपल्या पाल्यासोबत हा सत्कार सोहळ्याचा आनंद घेत आहेत. हा आम्हाला खरोखरच प्रेरणा देणारा प्रसंग आहे. कुणी सांगितलं जागृती एकमेव शाळा, कुणी सांगितलं जागृती हा हॉटस्पॉट आहे. मला या ठिकाणी प्रथम यामध्ये गोरेज अकॅडमी क्लासमधून ज्यांना gold medal, silver medal, bronze medal, NMMS, BDS या सर्व प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक कौतुक करतो. आज या ठिकाणी आज जागृती हा ब्रँड एका दिवसात तयार झालेला नाही मित्रांनो, बंधूंनो. याच्या पाठीमागं 15-20 वर्षाची तपश्चर्या आहे. शिक्षक बदलत असतात, मुख्याध्यापक रिटायर होत असतात, समाज बदलतो आहे, वातावरण बदलतं आहे. 21वं शतक हे स्पर्धेचं युग आहे. आणि आज आपण पाहतो या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जखडून ठेवण्यापेक्षा त्यांना हसत खेळत शिक्षण कशा पद्धतीनं आनंददायी शिक्षण देता येईल त्या अनुषंगानं आम्ही सर्व संचालक मंडळातील मंडळी एकत्र येऊन एक विचार व्यक्त केला.
प्रमुख पाहुणे माननीय
ऑफिसला काम आलं आणि माझी गाडी निपाणीला रिपेअरिंगला टाकली होती, त्यामुळे बसनं यावं लागलं.
मंचावर उपस्थित सहसचिव, संचालक तसेच या प्रशालेचे मुख्याध्यापक चौगुले सर, येथे जमलेले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ज्यांचा म्हणजे तुम्ही वर्षभर जी मेहनत केली आहे आणि पालकांनी त्यांना जो भक्कम सपोर्ट केलेला आहे असे विद्यार्थी आणि त्यांचे पालक. सर्वात प्रथम मी अशा कार्यक्रमाला जाण्याचं टाळत असतो, कारण काय की जास्त बोलायला पण आम्हाला आवडत नाही आणि माझं काम चुकलेलं नाही. माझ्याकडे 5 तालुके, संच मान्यता, पवित्र पोर्टल, समायोजन ही कामं पण आहेतच. त्यामुळे एखाद्या कार्यक्रमाला गेले की अर्धा दिवस जातोच. पण आता या शाळेची वार्षिक तपासणी पण घेतली होती आणि चौगुले सरांशी चर्चा करताना चौगुले सर शाळेमध्ये काय काय उपक्रम राबवतात, एक 2-3 महिन्याला भेट झाल्यानंतर चर्चा होत असते. वार्षिक तपासणीच्या अनुषंगानं जनरली वार्षिक तपासणी बऱ्यापैकी वाटत असते. संध्याकाळी 8 वाजले, शिक्षकांना माहीत असेल इथे वार्षिक तपासणीच्या दिवशी. आणि एखाद्या शिक्षकांना आपण खडे बोल सुनावतो तर त्यांनी चांगलं केलेल्या कामाला आपण कौतुक सुद्धा करायला पाहिजे. या अनुषंगानं मी फक्त सुट्टीच्या दिवशी सुद्धा सरांना म्हटलं या कार्यक्रमाला मी येतो. तर सर्वात प्रथम या शाळेचं जर चौगुले सर ज्यावेळी भेटतात आम्ही कुठेही सहविचार सभेला असेल किंवा इथे शाळेत आल्यानंतर भरारी पथकाच्या अनुषंगाने भेट झाली तर शाळेमध्ये काय नवीन उपक्रम राबवले जातात हे चौगुले सर आवर्जून सांगतात. तर मला शिक्षकांना एवढंच सांगावंसं वाटतं की आता काही समायोजनाने शिक्षक आलेले आहेत आणि पहिले पण आहेत, म्हणजे संस्था तुमच्या भक्कम पाठीशी आहे. चौगुले सर जर तुम्हाला काम लावतात तर कुठल्याही अनुषंगानं जर तुम्हाला काम करायचंच असेल तर ते मनापासून करावं. म्हणजे बळजबरीनं काम करण्यापेक्षा मनापासून काम केलं तर त्यातनं तुम्हाला आनंद सुद्धा मिळेल. आता NMMSचा निकाल पाहिला तर जवळपास 19 विद्यार्थी राष्ट्रीयला बसले आहेत आणि 120 विद्यार्थी सारथीला बसले आहेत. तर तुमच्या शाळेचा आलेख पाहिला तर याच्या आधी एवढा निकाल लागलेला नव्हता. साहजिकच तुम्ही काम केलंय आणि विद्यार्थ्यांनी त्याचा अभ्यास कंप्लीट करून त्याची अंमलबजावणी झाल्यामुळे हे यश तुम्हाला मिळालंय. आता सारथीमध्ये किंवा NMMS मध्ये पास होणं हेच अंतिम यश आहे का, किंवा याच वरून आपण शाळेची गुणवत्ता एकदम चांगली असं म्हणायचं का? तसं अजिबात नाही. तर तुम्हाला शाळेमध्ये वेगवेगळे अजून दुसऱ्या परीक्षा आहेत, उपक्रम आहेत, आपले अप्रगत मुलं आहेत, तर सर्व अंगाने शाळेचा विकास झाला तर आपण शाळा गुणवत्तावान म्हणू शकतो. आणि 2 वर्षापासून म्हणजे सप्टेंबर 21 पासून आंबोकर साहेब आपल्या माध्यमिक विभागाला शिक्षणाधिकारी म्हणून लाभले आणि बऱ्यापैकी खूप चांगले बदल माध्यमिक विभागात पाहायला मिळत आहेत आणि प्रशासन सुद्धा चांगल्या गोष्टीचं किंवा वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. तर मला असं वाटतं की शाळेनं सुद्धा त्याचप्रमाणे शाळेतील प्रत्येक घटकानं त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता आपण म्हणतो की मुख्याध्यापक हा शाळेचा आरसा असतो, म्हणजे जसा मुख्याध्यापक तशी तुमची शाळा असेल. आता तुमच्या शाळेचे चांगले किंवा वाईट गुण, म्हणजे जर एखादी शाळा जरी बोगस असेल, काही काम नसेल, त्याचं सुद्धा क्रेडिट मुख्याध्यापकाला जातं आणि चांगलं काम केलं तर त्याचं क्रेडिट सुद्धा मुख्याध्यापकाला जातं. कारण त्यांना त्यांचं सगळं काम करून तुमच्याकडनं काम करून घ्यायचंय. संस्थेला उत्तरदायी ते आहेत सर्वात आधी. त्याच्यामुळं चौगुले सरांचं, मार्गदर्शक शिक्षकांचं मी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. आणि इथे NMMS असेल किंवा सारथी शिष्यवृत्तीमध्ये पात्र ठरलेले जे विद्यार्थी आहेत, 19 विद्यार्थी नॅशनलला आणि 120 विद्यार्थी जे सारथीला पात्र ठरलेत, यांचं सुद्धा मी मनापासून खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. का तिकडे नक्षलवादी आहेत का, असे प्रश्न विचारतात मला. तर बीड जिल्हा जनरली आता कोल्हापूर जिल्हा हा ऊसतोड म्हणजे ऊसाचा पट्टा म्हणून ओळखला जातो. खूप सारे साखर कारखाने, सुपीक आणि समृद्ध जिल्हा म्हणून ओळखला जातो. आणि या ऊस तोडायला कामगार जास्तीत जास्त बीड जिल्ह्यातून पुरवले जातात. तर या जिल्ह्यातून माझं 10वीपर्यंत शिक्षण माझ्या गावीच झालं होतं. आई वडिलांचं, आई एकही दिवस शाळेत गेलेली नाही, वडील फक्त चौथीपर्यंत शाळेत गेले. याचं काय मी भांडवल केलं का, किंवा खूप सारं मी एकदम वाईट परिस्थितीनं आलंय म्हणून काहीतरी मीपणा दाखवला का? अजिबात नाही. आपल्याला जे आहे ती परिस्थिती स्वीकारावीच लागणार आहे. मग मी 10वी नंतरचं शिक्षण polytechnic GPP government polytechnic पुण्यामध्ये केलं, इंजिनिअरिंगमध्ये पण पुण्यातच केलं. आणि भाऊ सॉफ्टवेअर इंजिनियर असल्यामुळं जरासं फायनान्शियल स्टॅबिलिटी आली होती. तर त्यामुळे मग म्हटलं की चला आपण MPSC करूया. आता MPSC करत असताना मला खूप चांगले अनुभव आले. आता तुम्ही काही मुलं अपयशी झाले असाल किंवा सारथीवाल्यांना वाटेल अरे मी नॅशनलला बसायला पाहिजे होतो, काहींचं 1-2 मार्कांना 10 मार्कांना सुद्धा नॅशनलचा रँक गेला असेल, पण असं काही नाही. यावेळी अपयशाचं उदाहरण मी माझं देतो, कारण आपण थोडा मोठ्यांचं काही उदाहरणं कोट दिले तर जनरली काय म्हणतो, त्यांचं काय आपण त्यांच्यासारखं बनूच शकत नाही. म्हणजे उदाहरण दिलं अब्दुल कलाम साहेबांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, आपण आदर्श म्हणून वाचायला म्हणून खूप छान वाटतं, परंतु त्यांच्यासारखं बनायचं म्हणलं की आपण नको म्हणतो, आपण नाही होऊ शकत. तर आपल्या आसपासच्या उदाहरणातूनच मी उदाहरण देतो. अपयश म्हणजे काय, 2016ला मी सहाय्यक कक्ष अधिकारी मंत्रालयातली एक पोस्ट आहे राज्य वर्ग 2ची, एक्झाम दिली, प्रिलिम दिली, मुख्य परीक्षा दिली आणि निकाल लागला. निकालामध्ये मला 138 मार्क्स होते आणि कट ऑफ सुद्धा 138 मार्क लागला. परंतु ज्याचं वय जास्त आहे त्या मुलाचं सिलेक्शन झालं, माझं सिलेक्शन झालंच नाही. म्हणजे एक वर्ग 2ची पोस्ट 0 मार्कानं माझी गेली. तरी पण मी दुसऱ्या दिवशी लायब्ररीला 8 वाजता अभ्यासिकेत गेलोच होतो.
म्हणजे अपयश काय यावरून आपण समजू शकतो की, आणि ही घटना कधीची, जानेवारी 16ची, आणि परत 42 जागांची ॲड आली. ओपनला तर 12 जागा होत्या, त्यातील तीच सहाय्यक कक्ष अधिकारीची. परत अभ्यास केला, परत पूर्व परीक्षा दिली, परत मेन्स दिली आणि त्या परीक्षेत मी राज्यात दुसरा आलो. जर अपयश म्हटलं असतो नाही, रडत बसलो असतो तिथंच, आता माझं होत नाही, मला नोकरी लागणार नाही, तर काही झालं नसतं.
संदीप गावडे, कुमार श्रेयान दयानंद गोरुले, छत्रपती आणि प्रांजल आनंदा पाटील, कुमार अधिराज संदीप देसाई, राधिका तानाजी चौगुले, कुमारी राधिका तानाजी चौगुले हिचा देखील सत्कार. कुमारी साक्षी पांडुरंग देवार्डे, कुमार अभिनव संभाजी चव्हाण. यानंतर मी संस्थेचे अध्यक्ष माननीय सतीश मोरे, कुमार समर्थ सचिन पताडे हिचा देखील सत्कार. मानसी संदीप गाडे, कुमार स्वराज अमित लायकर, कुमारी आदिती संतोष कडूकर हिचा सत्कार संपन्न होतोय. पाटील, रामदास गोरुले, हर्षवर्धन गोडसे, आर्या कुमारी धनश्री बाबूराव. टाळ्या वाजवून या विद्यार्थ्यांनी 6 महिने कष्ट घेतलेले आहे. कुमारी आराध्या राजेंद्र रिवाज अडसुळे, रोहित ठिकाणी मोरे साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. रोहित दत्तात्रय पाटील. यानंतर कुमारी अक्षरा विजय वरुटे हिचा सत्कार देखील सूरज बराटे, कुमार विरंजय सूरज बराटे या कुमार अनिरुद्ध रामदास देसाई, कुमार अनिरुद्ध रामदास देसाई. तर मी सरांना विनंती करते की ओंकार दशरथ जगताप या विद्यार्थ्यांचं कौतुक करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे. विश्वजित विशाल मोहिते. मी पालकांनाही विनंती करतो की सागर नांदवडे. यानंतर नयन गायकवाड, शुभम आडसुळे, वेदांत याचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर मी संस्थेचे सहसचिव माननीय बंदी साहेबांना विनंती करायला यायचं आहे.
शुभम रामा अडसुळे, जाधव यश, प्राजक्ता साक्षी डोनक्षे, ऋग्वेद यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला यायचं आहे. या शंकर चौथे. यानंतर युवराज बाळू भदरगे, मोहन पन्हाळकर, अक्षता रेडेकर, कुमार निलेश अरुण जाधव. यानंतर मी आमच्या प्रशालेचे उपमुख्याध्यापक UP Sawant, Kumari Sakshi Krishna, Rigved Pharande, Anaware sir यांना विनंती करतोय की आपल्या शुभहस्ते यापुढील सत्कार मनोहर दशरथ पन्हाळकर, कुमार वेदांत धांगुडे, कुमार केदार दत्तात्रय बुगडे, केदार दत्तात्रय बुगडे, यानंतर मी संस्थेतील पालकांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय.
तसेच संस्थेच्या विद्यार्थी, सारथी शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थी, त्याचसोबत BDS मध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, पालक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी.
मित्रांनो, माझं नाव आहे वैभव आणि तुमच्यासाठी परत एकदा एक व्हिडिओ नवीन यूट्यूबसाठी आलेलो आहे मी घ्यायला. आणि जागृती मी या शाळेचा व्हिडिओ टाकलेला आहे बक्षीस समारंभ वरती. आणि तुम्हाला जर व्हिडिओ जर का आवडला असला तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर आता व्हिडिओ पाहूया, व्हिडिओ कसा आहे.